हाय फ्रेंड्स, prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्याला रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो आणि कधी कधी आपल्याकडे जास्त वेळ सुद्धा नसतो, तर अशा वेळेला आपल्याला झटपट असं काहीतरी बनवायचं असतं. आज आपण 3 ते 4 कांदे वापरून पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही ते नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता, मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीचं असं जेवणामध्ये सुद्धा हा वापरू शकता. चला तर मग आपण आज भन्नाट रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते असे सोलून घ्यायचे. खूप छान अशी खमंग रेसिपी होते. तर इथे कांदे सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण असे बारीक असे उभे चिरून घेणार आहोत. आपण जसे कांदा भजीसाठी चिरतो ना तसे चिरून घ्यायचे आणि एकदम पातळ चिरायचे. त्याचे लेयर्स असे ना व्यवस्थित असे मोकळे झाले पाहिजेत. इतपत आपल्याला हा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. जसं आपण कांदा भाजीसाठी एकदम बारीक चिरतो ना तशा प्रकारेच आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि असे आता सगळे लेयर्स आपण व्यवस्थित असे मोकळे करून घेणार आहोत. तर इथं मी एका ताटामध्ये हे काढून घेतलेले आहे आणि व्यवस्थित असे हाताने असे मोकळे करून घेणार आहे सगळे लेयर्स. एकदम उभे उभे आणि पातळ चिरलेले आहे, त्यामुळे सहज असे व्यवस्थित असा हा कांदा मोकळा होतो. आता इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेले आहे. पोह्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्या हिंगाने छान अशी टेस्ट येते त्याला. आणि आपण आता बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा चांगला असा परतून घ्यायचा आहे. पूर्ण असा ट्रान्सफर करायचा आहे. जास्त आपल्याला असा लाल करून घ्यायचा नाही, फक्त ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हा असा परतून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटं आपण हा परतलेला आहे. बघू शकता कांदा कसा असा ट्रान्सफर झालेला आहे. तर इथे आपला हा कांदा शिजलेला आहे. त्यामध्ये आपण हळद घातलेली आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. थोडंसं आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. धना पावडर 1 चमचा घातलेला आहे आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आता मीठ इथे तुम्ही थोडंसंच वापरायचं आहे, कारण पिठामध्ये आपण मीठ वापरणार आहोत पीठ मळताना, त्यामुळे इथे आपण कमी वापरलेलं आहे मीठ. आणि थोडंसं आपण आलं किसून घालणार आहोत. तर इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा वापरला तरी चालेल. मी इथं किसून घातलेलं आहे थोडंसं आलं. मग ते चांगलं असं परतून घ्यायचं 1 मिनिट.
आणि बेसन घालून घ्यायचं आहे. इथं मी 3 चमचे बेसन घातलेले आहे. आणि बेसन घालायच्या अगोदर मी इथं ओवा असा हातावरती असं क्रश करून घातलेला आहे, पण तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे माझ्याकडून. ओवा सुद्धा घालायचा आहे त्याच्यामध्ये, कारण आपण बेसन वापरतो ते पचायला थोडंसं जड असतं, त्यासाठी आपल्याला ओवा सुद्धा इथे वापरायचा आहे. आणि थोडंसं कोथिंबीर घातलेली आहे याच्यामध्ये. आणि आता 1 मिनिट अशी आपण छान अशी परतून घेणार आहोत. तर इथे असं बघू शकता कांद्याचं मिश्रण एकदम कोरडं झालेलं आहे. ते तर एका ताटामध्ये असं आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आपल्याला हे. आता इथे हे थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे परात घेतलेली आहे आणि 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ पीठ मळायचं नाही, जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. थोडंसं असं घट्टसर असं पीठ आपल्याला जरासं मळायचं आहे. तर हे असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं वरून आता तेल लावून घेणार आहोत. आणि आपल्याला आता हे 10 ते 15 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान असं मुरलं जातं. इथं 15 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ पण आपलं छान असं असं मुरलेलं आहे. तर अजून आपण 1 ते 2 मिनिटं हे चांगलं असं मळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित हे असं मळून घेणार तेवढे पदार्थ तो छान बनतो. इथं आता आपण गोळे बनवून घेणार आहोत. आपण चपातीचे जसे गोळे बनवून घेतो ना तसेच बनवून घेते. इथे 4 गोळे मी बनवून घेतलेले आहेत. तर एक गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावर असं थोडंसं पीठ घालून दोन्ही साईडने आपण पीठ लावून घेणार आहोत आणि असं चपाती जशी लाटतो ना तसं आपण लाटून घेणार आहोत. जास्त ही पातळ सुद्धा लाटायची नाही किंवा जाड सुद्धा लाटायची नाही, अशी मध्यम लाटून घ्यायची. तर बघू शकता ही अशी लाटायची आहे. तर इथं आपली एक लाटून तयार झालेली आहे. तशाच आपण बाकीच्या सुद्धा अशाच लाटून घेणार आहोत.
तर इथे लाटून झालेले आहेत आपल्या सगळ्या. आणि इथं मी शेवटची लाटलेली पोळपाटावरच ठेवलेली आहे. आणि त्याच्यावरती जे आपण आता कांद्याचं जे मिश्रण बनवलेलं होतं ना भाजी, ती आता आपण घालून घेणार आहोत त्याच्यावरती. अशी सगळीकडे आपण व्यवस्थित ही पसरून घेणार आहोत. इथे आपण हे आता पसरून घेतलेली आहे भाजी. आणि आता दुसरी आपण पोळी त्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित अशी वरती ठेवून द्यायची आहेत आणि साईडची पूर्ण अशी टोकं व्यवस्थित अशी चपातीला बरोबर अशी लावून घ्यायची आणि वरून अशी ती थोडीशी दाबून घ्यायची साईडनी. कुठेही असं ओपन ठेवायचं नाहीये. आणि आता चाकूने किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर वगैरे असेल ना तर त्याच्याने सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. आता थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे कट करून घ्यायचंय. आता इथं चाकूने करते त्यामुळे जरा सांभाळून सावकाशच करावं लागतंय. पिझ्झा कटरने कसं लगेच होतं ते कट करून. इथं थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे असं कट करून घ्यायचंय. तर इथं हे कट करून झालेली आहे. आता आता साईडने आपण जे कट केलेलं आहे त्याचं रोल करत जायचं आहे. आता इथं हा छोटासा रोल झालेला आपण साईडचे केलेला आहे ते आपण दुसऱ्या ह्याच्यावरती आपण हा रोल करून घेणार आहोत. असं रोल करत जायचंय आणि शेवटची टोकं अशी व्यवस्थित अशी चिकटवून घ्यायची आणि दोन्ही हातामध्ये असं अलगद असं दाबायचं हलक्या हाताने, जास्त असं जोर लावायचं नाहीये, हलक्या हाताने थोडं दाबून घ्यायचंय. तर असं आपल्याला हा गोळा असा बनवून घ्यायचा आहे. तसेच आपण हे बाकीचे पण सुद्धा असे बनवून घेणार आहोत. फक्त असे आपल्याला फोल्ड करत जायचंय आणि शेवटचं असं चिकटवून घ्यायचंय व्यवस्थित. तर काहीच नाही, हलक्या हाताने आपल्याला फक्त हे असं दाबून घ्यायचंय.
तर इथं आपण हे सगळे असे करून घेतलेले आहेत. इथे हे आपले सगळे बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे लाटून घेणार आहोत. तर एक गोळा घेतलेला आहे त्याच्यातला. मग वरती आपण त्याच्यावरती असं कलोंजी लावून घेणार आहे. आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडला. आणि एकदम आपल्याला ही मोठं लाटून घ्यायचं नाहीये, छोटी लाटायची आहे एकदम. तुम्ही जर जास्त असं मोठं लाटायला गेलात ना त्याची फाटू शकते, त्यामुळे आपल्याला ही जराशी जाडच लाटून घ्यायची आहे, पातळ लाटायची नाही एकदम. कारण जाड लाटले की त्याचे लेयर्स सुद्धा छान सुटतात असे. तर इतकंच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे, जास्त मोठी लाटायची नाहीये. मग आपण तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तुम्ही नॉनस्टिकचा तवा सुद्धा वापरला तरी चालेल. म्हणजे तवा गरम झालेला आहे, तर त्यामध्ये आपण हा पराठा टाकून घेणार आहोत. म्हणजे याला कांद्याचा पराठा म्हणतात, laccha paratha. याचे छान असे लेयर्स सुटतात. त्याचे laccha paratha कसा असतो तसंच सेम हे कांद्याचा आपण laccha paratha बनवणार आहोत. आणि दोन्ही साईडने आपण थोडं एक एक मिनिटांनी असं परतून घेणार आहोत. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता किंवा बटर सुद्धा लावू शकता. लहान मुलांना वगैरे देणार असाल खायला वगैरे तर तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा लावू शकता. आता लहान मुलांना बटर जास्त आवडतं, त्यामुळे तुम्ही याला बटर सुद्धा लावू शकता. तर इथं आपला हा कांद्याचा laccha paratha तयार झालेला आहे. तसेच हे आपण बाकीचे सुद्धा आता करून घेणार आहोत. थोडंसं तेल घालायचं तव्यावरती आणि अलगदच आपल्याला हा पराठा ठेवायचा आहे त्याच्यावरती. तर इथं सगळे आपले हे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असे आपले हे पराठे बनवून तयार झाले आहेत. एकदम असा laccha paratha झाल्यासारखं झालेला आहे. छान त्याला लेयर सुद्धा आलेली आहेत आणि टेस्टला पण खूप छान लागतात. खमंग असे हे पराठे लागतात. तुम्हाला मी दाखवते आता त्याचे लेयर्स किती छान सुटलेले आहेत. जसं आपण laccha paratha असतो ना तसेच सेम हे झालेले आहे. तर बघू शकता किती छान असे त्याला लेयर्स असे आलेले आहेत.
इथं खुसखुशीत खमंग असा कांद्याचा पराठा बनवून तयार झालेला आहे. हे तुम्ही दह्याबरोबर, सॉस बरोबर किंवा असाही खाऊ शकता. असा पण खायला खूप छान लागतो. तर हे तुम्ही सकाळी वेळ वगैरे नसेल तुम्हाला तर मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे झटपट तुम्ही असं बनवून देऊ शकता किंवा दुपारी जेवणासाठी, संध्याकाळी जेवणासाठी तुम्ही हे पराठे बनवून खाऊ शकता. तर तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हाईपसुद्धा करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.